शिरपूर-वरवाडे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी माघारी प्रक्रियेनंतर अखेर लढतीचे चित्र स्पष्ट झाले आहे. नगराध्यक्षपद आणि बत्तीस सदस्यपदांसाठी दाखल झालेल्या उमेदवारी अर्जांच्या छाननी माघारीनंतर काही प्रभागांमध्ये सरळ तर काही ठिकाणी तिरंगी आणि चौरंगी लढती रंगणार असल्याचे निश्चित झाले आहे. माघारीनंतर नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट सामना रंगणार आहे. अन्य सर्व उमेदवारांनी माघार घेतल्याने ही लढत दोन प्रमुख राजकीय पक्षांमध्ये चुरशीची ठरणार आहे. सोळा प्रभागात तेवीस जागांसाठी सरळ लढत होणार आहे, तर नऊ जागांसाठी तिरंगी आणि चौरंगी अशी बहुरंगी स्पर्धा निर्माण झाली आहे. शिरपूर-वरवाडे नगरपालिका निवडणुकीत एकूण एकशे अठ्ठावन्न सदस्यपदांसाठी तर नगराध्यक्ष पदांसाठी सहा इच्छुकांनी नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. त्यात छाननी एकशे छत्तीस अर्ज वैध ठरले होते. तर छाननीनंतर आणि आज झालेल्या माघारीमुळे अनेक प्रभागांमध्ये स्पर्धा तुलनेने सरळ झाली आहे, तर काही ठिकाणी बहुरंगी लढतीचे चित्र निर्माण झाले आहे. आता शिरपूर-वरवाडे नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासह भाजप तेहतीस, शिवसेना शिंदे गट सत्तावीस, काँग्रेस पाच, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट चार, एम I तीन, शिवसेना उबाठा गट दोन आणि कम्युनिस्ट पक्ष एक असे पक्षीय गणित पाहता भाजपा आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात मुख्य सामना विविध प्रभागांमध्ये पाहायला मिळणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, एम I तसेच कम्युनिस्ट पक्ष काही प्रभागात मुकाबला देताना दिसतील. आता माघारीनंतर निवडणुकीचे राजकारण अधिक रंगू लागले असून सर्व पक्षातील प्रमुख नेत्यांची धावपळ वाढली आहे. रणनीती बैठकांना वेग आला असून प्रचार मोहिमा धरू लागल्या आहेत. स्थानिक मतदारांमध्येही चर्चेला उधाण आले असून मतदानाची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. ही निवडणूक शिरपूर-वरवाडे नगर परिषदेसाठी पुढील पाच वर्षाचा विकास आराखडा ठरवणारी ठरणार आहे. आता सर्वांचे लक्ष दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानाकडे लागले आहे.